शेतकरी बंधूंना नमस्कार. मी दिलीप बिरादार Agri Friend या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि आजचा आपला व्हिडिओचा जो विषय आहे, ऊस पिकामध्ये I B एचा वापर. I B A म्हणजे इंडोल थ्री ब्युट्रिक ॲसिड याचं लॉंग फॉर्म आहे. आणि I B A हे जे संजीवक आहे अथवा संप्रेरक आहे, हे साध्या पाण्यामध्ये विरघळत नाही आणि म्हणून याच्यासाठी सॉल्व्हंट किंवा अल्कोहोलचा वापर केला जातो. आणि मग या I B एचं ऊस पिकामध्ये प्रमाण आणि कार्य काय? सर्वप्रथम याचं कार्य, I B एचं कार्य हे नवीन ऊस रोपे रोपांची लागवड केल्यानंतर रोपं सेट होणे अथवा बेंडे लागवड केली तर या पिकामध्ये मुळांची कार्यक्षमपणानं वाढ करणे, नवीन मुळा सुटणे आणि जमिनीतील अन्नद्रव्य यांचा अपटेक करणे आणि पिकाची जोमदार वाढ करणे हे I B एचं महत्वाचं कार्य आहे. आणि मग याचा वापर याचा वापर हा दोनशे लिटर पाण्यामध्ये पाच ग्रॅम I B A अधिक एक किलो एकोणीस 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 किंवा बारा एकसष्ट झिरो या वॉटर सोल्युबल खतासोबत याची फवारणी करता येते अथवा याची ड्रेंचिंग करता येते. आणि एकंदरीत याच्या वापराचे भरपूर असे फायदे ऊस पिकामध्ये असल्यामुळं निश्चितपणानं याचा कार्यक्षम असा वापर फायदेशीर दिसून आलेला आहे. एकंदरीत हा व्हिडिओ आवडला, लाईक करा, इतर शेतकऱ्यांना माहितीच्या संबंधानं शेअर करा अथवा आपले काही प्रश्न असतील, आपले अनुभव असतील तर कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करा. आणि या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.